महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा पार पडला. राज्य चित्रपट पुरस्कारांमध्ये संगीत क्षेत्रातील सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार गझल नवाज भीमराव पांचाळे यांना प्रदान करण्यात आला. तसंच दोन हजार चोवीस सालासाठीचा चित्रपती के व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार महेश मांजरेकरांना प्रदान करण्यात आला. तर चित्रपती के व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार अभिनेत्री मुक्ता बर्वे यांना देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलंय. त्याचबरोबर दोन हजार चोवीस सालासाठीचा स्वर्गीय राज कपूर जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अनुपम खेर यांना देण्यात आला. तर राज कपूर विशेष योगदान पुरस्कार अभिनेत्री काजोल यांना प्रदान करण्यात आला. मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ajit pawar ही उपस्थित होते.
पालवीने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला, सावली ही मला या उन्हाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली. एक शेर. धावताना सशाने उड्या मारल्या, धावताना धावताना सशाने उड्या मारल्या. सशाचा आपला आपला स्वभाव, कासवाचा आपला स्वभाव. धावताना सशाने उड्या मारल्या, चालण्याला चालण्याला चालण्याला, धावताना सशाने उड्या मारल्या, चालण्याला चालण्याला गती कासवाने दिली, पालवीने. एक थोडासा तिरकस शेर आहे, ऐकावं की नाही ऐकावं मोठ्या याच्यात होतो पण ऐकवतो. हा तिरकस आहे पण छान आहे. याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो, याच्यासाठी तुझा मी ऋणी राहिलो, तुझा मी ऋणी राहिलो, याच्यासाठी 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 तुझा मी ऋणी राहिलो, याच्यासाठी तुझा मी ऋणी राहिलो. तू तू शिवी ही मला आदराने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला या उन्हाने दिली, या उन्हाने दिली. या धन्यवाद.
Zee चोवीस तास.